जाधव, मयूर जाधव, लक्ष द्या वगैरे सर. कवळा पैलवान आहे, एकदम लहान आहे. हा व्यवस्थित, सावकाश सावकाश बाळा, सावकाश व्यवस्थित खेळा. हा मोळी डाव, सावकाश सावकाश, मोळी डाव. दोन दोन गुण मिळत असतात. ओपन टू फिनिश दहा गुणांचा फरक तो तगडाच आहे. आणि चला काय हरकत नाही, उतरणाऱ्याला महत्व आहे स्पर्धेमध्ये. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर जाधव नाहोरा विजय, तन्मय कोळपे मांडवगण, सार्थक दरेकर, सार्थक दरेकर, चला प्राध्यापक शरद झोळ सर, चला तन्मय कोळपे हातवर करा, सार्थक दरेकर, तन्मय कोळपे या की लवकर पैलवान. चला आता मोठ्या गटाच्या कुस्त्या पाहायच्यात आपल्याला. महिला गट आणि ओपन गट, बुलेट गाड्यांचा गट, दोन बुलेट आहेत. म्हणून अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा मांडवगण पराठाचे सर्व ग्राम.